नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहो उमरगा यात्रामध्ये. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, एकसारखी बघून घ्या. खिल्लार जातीची अशी जोड आहे. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊया. यांच्याकडून आपण मोबाईल नंबर पण घेऊया, गाव पण विचारून घेऊया, बैलाची गॅरंटी घेऊया. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे, एकदम पांढरी शिपट. तुम्हाला पास पडले तर आपण यांच्याकडून नंबर घेऊ. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, पायाला ही एक नंबर क्वालिटीची जोड आहे, शिंगाला वगैरे रुबाबदार अशी जोड आहे मोठ्या मापाची. बघून घ्या. दाताला किती आहेत दादा हे दोन्ही पण? दाखवा ना दाता तुम्ही. तर बघून घ्या मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहेत. थांबा थांबा, दाताला बघा, सहा सहा दात आहेत दोन्ही. हे पण सहा दात आहेत, राहू द्या. हे पण सहा दात आहे मित्रांनो, बघून घ्या. फिरवा यांना, फिरवून दाखवूया आपण. तर बघा मित्रांनो, आपण तुम्हाला ही जोड घालून फिरवून दाखवूया. पुन्हा यांची किंमत वगैरे जाणून यांचा नंबर पण घेऊया मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, ही फिरवाल खास तुमच्यासाठी उजर एक नंबर क्वालिटीची जोड आहे एकसारखी. फिरवून दाखवाल तुम्ही मित्रांनो तुम्हाला, बघून घ्या. काय सांगाल दादा या जोडीची किंमत?
2.25.
2.25 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना? कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कोणत्या पण कामाला झोपा.
कोणी बी कामाला.
मारत नाहीत ना? गरीब आहेत. गाव आपलं? उन्हाळी. तालुका? जिल्हा? जिल्हा उस्मानाबाद. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. कोण पण धरा, कोणत्या बी कामाला झोपा, गाडीला, कोळवाला, तिपणीला.
कशाला झोपा, गाडीला कोळवा युट्यूब पाहिजे तुम्हाला, युट्यूब आहे ते पिक्चर वाटतं.
हां. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
86
7058.
7058.
73.
73.
11 51.
11 51.
51.
हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही बैल जोडी खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीची जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. हे तुम्हाला जोडी पास पडली तर ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
बैल.